अरे ते काय गप्प बसा ना हो. एक दोन प्रश्न झाले की त्याचा येतोच. ओबीसी मध्ये घेऊ नका मग. आता आम्ही ओबीसी येतो, तू कोण आहे? तोही चिकित्सा करायला लागणार आहे, तो ओबीसी आहे का? हा, तो हा तळाला मिळणार राहिला. तो आपला एकोणीसशे सदुसष्टला जाऊन बसला फुकटात आरक्षणात, खातो ते खातो. तो काय आता ते काय त्याला काय, त्याला एखादा घरकुल लागत असला द्यावा आपण गप्पच म्हणा, कारण ह्यो रोष राहणार आहे आणि आंदोलन सुरूच राहणार.
chhagan bhujbal असं म्हणाले की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागासलेला नाही, त्यामुळे सरकारनं कुणबीकरण थांबवावं.
आता भुजबळाला तरी काय काय माहिती आहे, काय माहिती हो मराठा समाज मागास नाही. तू आहे की एकटा मग? तू एकटा मागाशी तेवढा. ते मग परत काहीतरी म्हणलं वाटतं श्रेय घ्यायसाठी चाललंय. आम्ही आमचं बघतो ना, घेऊन दे श्रेय कोणी बी आमच्यात. जे आत्ता मागासवर्ग आयोग गठीत झाला, मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला, ते आम्ही आमचं बघू कोणी श्रेय घ्यायचं ते घेते ना. गोरगरीब मराठी लढलेत बिचारे, पाच महिने झाले, घेऊन द्या यांना, काय फरक पडला? तुला काय करायचं रे? तू घेतो का? तुला काय करायचं? आम्ही कोणाचं श्रेय घेऊ नाही तर काही करू, नाही तर आमचा कोणी घेईन एखादा त्याला घ्यायचं असलं तर ते म्हणून मायामुळे झालं, बरं तो यामुळे झालं, का करतो मग आता?